नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 विषयी. पाहू शकता बघा, ZPच्या संदर्भात आज या ठिकाणी मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, ZP संदर्भातची काय अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, सर्वात अगोदर आपण या ठिकाणी पाहूया. बघा, एका विद्यार्थ्याने या ठिकाणी विचारलेले, अमरावती जिल्हा नॉन पेसाची एक्झाम SC कास्टच्या एक्झाम होईल का? तर बघा मित्रांनो, नॉन पेसाच्या जेवढ्या एक्झाम आहेत, 13 ZP आहेत, तर त्या 13 ZPंचे जे काही नॉन पेसा पद आहेत त्या नॉन पेसा पदांची सर्वांची एक्झाम होणार आहे. फक्त पेसाच्या ज्या काही एक्झाम आहेत त्या पेसाच्या एक्झाम होणार नाहीत, नॉन पेसाच्या सर्व एक्झाम त्या ठिकाणी होणार आहेत. वेळापत्रक आलेलं आहे 18 जुलैपासून 30 जुलैपर्यंत, सॉरी 18 तारखेपासून, हां 18 जुलैपासूनच तुमच्या परीक्षा या ठिकाणी सुरू होणार आहे. आता बघा, पुढची त्यांनी या ठिकाणी कमेंट केलेले फेक न्यूज आहे म्हणतात. तर बघा, ही फेक न्यूज नाही आहे, याचा पुरावा देखील तुम्हाला दाखवतो. ऑफिशियली या ठिकाणी ZPने जे काही वेळापत्रक आहे ते प्रसिद्ध केलेले आहे. हळूहळू सर्वच ZPंवर ते वेळापत्रक येईल. आता तुम्हाला पुरावा दाखवतो बघा. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. पाहू शकता बघा, अशाच पद्धतीचं वेळापत्रक होतं. 18 जुलैपासून तुमच्या परीक्षा सुरू होणार आहे, 30 जुलैपर्यंत परीक्षा चालणार आहेत. पाहू शकता बघा, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघर यांच्या सहीने या ठिकाणी हे वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. अशाच पद्धतीने ज्या ZPमध्ये तुम्ही अर्ज केलेला असेल तर त्या ZPमध्ये देखील अशा पद्धतीने वेळापत्रक तुमचं प्रसिद्ध होणार आहे. 18 जुलैपासून तुमच्या परीक्षा या ठिकाणी सुरू होणार आहेत. त्याच्या जर आपण या ठिकाणी पाहिले तर 18 जुलैला तुमच्या परीक्षा या ठिकाणी सुरू होणार आहेत आणि 30 जुलैपर्यंत तुमच्या परीक्षा चालणार आहेत. तर बघा, जवळपास 7 दिवस अगोदर तुमच्या हॉल तिकीट्स उपलब्ध होऊ शकतात. 7 दिवस अगोदर जर हॉल तिकीट उपलब्ध झाले नाही तर परीक्षेच्या 4 ते 5 दिवस अगोदर तुमच्या हॉल तिकीट तुम्हाला मिळून जातील. तर अशा पद्धतीने या ठिकाणी संपूर्ण माहिती होती. आता महत्त्वाचा निर्णय काय होऊ शकतो त्या संदर्भात काय माहिती बघा. तर बघा, त्या संदर्भातची माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. पाहू शकता बघा, अधिसूचना या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. माननीय राज्यपाल, महाराष्ट्राचे राज्यपाल श्री रमेश बैस यांच्या नुसार या ठिकाणी हे परिपत्रक काढण्यात आलेले आहे. जर आपण पाहिलं तर बघा, दिनांक 10 जून 2024 रोजी या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हे परिपत्रक काढण्यात आलेलं होतं. यामध्ये काय म्हटलेलं बघा, मी रमेश बैस, महाराष्ट्राचे राज्यपाल, भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 174 खंड 1 द्वारे मला प्रदान करण्यात आलेल्या अधिकारांचा वापर करून याद्वारे महाराष्ट्र विधान परिषदेची बैठक विधान भवन मुंबई येथे गुरुवार दिनांक 27 जून 2024 रोजी दुपारी 12 वाजता अभिनियमंत्रित करीत आहे. तर बघा, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर आता या ठिकाणी अधिवेशन जे आहे ते सुरू झालेलं आहे आणि या अधिवेशनामध्ये मोठे निर्णय या ठिकाणी होऊ शकतात. त्याचबरोबर राहिलेल्या ज्या काही जाहिराती आहेत तर त्या जाहिरातींसाठी तुम्हाला प्रयत्न करायचे आहेत. जवळील जे काही निवडून आलेले आमदार साहेब असतील त्यांना तुम्ही जाऊन त्या ठिकाणी निवेदन देऊ शकतात किंवा मंत्री महोदयांना देखील तुम्ही निवेदन त्या ठिकाणी देऊ शकतात आणि राहिलेल्या ज्या काही जाहिराती आहेत त्या संदर्भात तुम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करू शकता. अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती. अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.